मार्च महिना हा रक्तस्राव विकार जागृती महिना म्हणून पाळण्यात येतो. यानिमित्त छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयातील औषध वैद्यकशास्त्र विभागाच्या वतीनं विशेष चर्चासत्र घेण्यात आलं. या चर्चासत्रात डॉक्टर अभिजित गणपुले, डॉक्टर अनिता परितेकर यांनी हिमोफिलियाबद्दलची माहिती दिली, तर अन्य डॉक्टरांनी रक्तस्राव आणि उपचाराबाबत मार्गदर्शन केलं.
रक्तस्राव विकार जागृती महिन्यानिमित्त आज सीपीआरमध्ये चर्चासत्र झालं. अधिष्ठाता डॉक्टर SS More आणि वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं चर्चासत्राचा प्रारंभ झाला. हिमोफिलिया आणि इतर रक्तस्रावाबाबत वेळेवर तपासणी करून उपचार घेणं महत्त्वाचं आहे, असं डॉक्टर वरुण बाफना यांनी सांगितलं. Kolhapur जिल्ह्यात सुमारे 5000 हिमोफिलियाचे रुग्ण असून त्यांचे उपचार सीपीआरमध्ये मोफत केले जातात. काही व्यक्तींमध्ये रक्त गोठण्याची प्रक्रिया होत नाही, त्यामुळं साधी जखम जरी झाली तरी बराच रक्तस्राव होतो. त्याबद्दल प्रसिद्ध रक्तविकार तज्ज्ञ डॉक्टर अभिजित गणपुले यांनी माहिती दिली. नाकातून होणाऱ्या रक्तस्रावाबद्दल डॉक्टर वासंती पाटील यांनी चर्चा घडवून आणली. स्त्रियांमधील प्रसूती पश्चात रक्तस्राव आणि उपचार याबाबत ज्योत्स्ना देशमुख यांनी मार्गदर्शन केलं, तर शस्त्रक्रियेच्या रुग्णांमध्ये होणारे रक्तस्राव आणि करावे लागणारे उपचार याबाबत डॉक्टर सागर नाईक यांनी विवेचन केलं. यावेळी doctor Vasant Deshmukh, doctor Ajit Lokare, doctor Babaso Mali, doctor Aparna Kulkarni, समाजसेवा अधीक्षक डॉक्टर शशिकांत रावळ यांच्यासह वरिष्ठ अध्यापक आणि डॉक्टर उपस्थित होते.